नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मैत्रिणींनो, आज बघा आपण शिलाई मशीनचा वापर न करता सुंदर अशी पायपुसणी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा मी नऊवार साडी घेतलेली आहे, तुमच्याकडे जी असेल ते तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बघा तुमच्याकडे इंची टेप वगैरे काय पण नसेल तर तुम्ही या पद्धतीने बघा आपण असा हाताच्या साहाय्याने स्ट्रीप कट करून घेणार आहोत. सात ते आठ आठ इंचाच्या आपण स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहेत बघा अशा या पद्धतीने. आता इथं मी आडव्या घेत आहे, म्हणजे आपली जी उभी साडी असते ना तशा मी कट करत आहे, कारण एकदम सरळ जर केलं तर एकदम गुत्तासारखं होतं, म्हणून मी इथं बघ लहान लहान अशा स्ट्रीप कट केलेल्या आहेत, म्हणजे लांबीला जास्त नाही आहेत, जेवढं आपलं पायपुसणं पाहिजे त्या साईजचे मी घेतलेले आहेत. तुम्ही इथं माप पण दाखवते, इथं मी चौतीस ते पस्तीस इंचाचे बघा आपण स्ट्रीप कट करून घ्यायचे आहेत. थोडासा व्हिडिओ माझ्याकडून ब्लर झाला इथं, या ठिकाणी तुम्ही बघू शकते. आता या स्ट्रीप आहेत ना बघा, इथं आपण अशा तीन स्ट्रीप घ्यायच्या आहे सुरुवातीला. कोणत्या पण साईडला बघा थोडंसं दोन तीन इंच अंतर सोडून द्यायचं आहे. इथं बघा अशी एक आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहेत या पद्धतीने. आता तिन्ही स्ट्रीपचे बघा असे पकडून आपल्याला जसं आपण वेणी घालतो ना सेम त्या पद्धतीने वेणी घालून घ्यायची आहे. आणि छोटी असल्यामुळे बघा असं गुत्ता वगैरे पण काहीच होत नाही, एकदम झटपट आणि इझी तरीका आहे बघा, खूप सोप्या पद्धतीने आपण बघा. कापडच्या स्ट्रीप तुम्ही जर जास्त म्हणजे जाड घेतल्या तर आपलं म्हणजे वेणी पण छान जाड तयार होईल, त्याच्यामुळे थोडीशी जाडच घ्यायची आहे. आता इथं शेवटच्या टोकावर सुद्धा बघा आपण अशी एक स्ट्रीप पकडून अशी या पद्धतीने बघा या साईजचे आपले गाठ मारल्यामुळे कसं ओपन होणार नाही आपली वेणी आहे ती. हे दुसरी पण तुम्हाला तयार करून दाखवते बघा, दुसरी सुद्धा एक आपण वेणी तयार करून दाखवतो तुम्हाला. अजिबात कुठे धागे दोरे अजिबात निघत नाही, काहीच नाही, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर लांब म्हणजे करायचं असेल तुम्ही लांब पण करू शकता एकच वेणी एकदम लांब साईजमध्ये, मग ते गुत्ता वगैरे होता ना त्याच्यामुळं हा सोपा हे आहेत स्ट्रीक आहेत, ते गुत्ता वगैरे काढायला पण खूप टाईम लागतो, त्यामुळं ही पद्धत नक्की वापरून बघा. या पद्धतीने आपण दोन सा म्हणजे दोन वेगवेगळ्या आकाराचे पायपुसणे तयार करू शकतो. सध्या याच पद्धतीने मी सर्व वेण्या तयार करून घेते, म्हणजे आपण जेवढ्या पाहिजे तेवढ्या बघा.
या ठिकाणी बघा आपल्या सगळ्या वेण्या तयार झाल्या आहेत. या ठिकाणी बघा आता आपण तुम्ही असं आडवं पण करू शकता बघा आयताकृती पायपुसणं, पण या ठिकाणी बघा इथं मी गोल तयार करणार आहेत, कारण साडी माझ्याकडे पूर्ण नव्हती, थोडीच होती म्हणून आडवे याला थोड्याशा वेण्या कमी पडल्या असत्या, म्हणून या ठिकाणी मी आता सुईमध्ये आपण बघा चार पदरी आपण दोरा वळून घ्यायचा आहे एकदम मजबूतमध्ये आणि थोड्या थोड्या अंतरावरती स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पॅक असं करून घ्यायचं आहे बघा सुईनं. सुई मा सुई पण माझ्याकडे थोडीशी लहानच आहे, हात शिलाईची सुई आहे, त्याच्यामुळं तुमच्याकडे जर गोदडी शिवायची सुई असेल ना मोठी तर एकदम उत्तमच. बघ या पद्धतीने आपल्याला थोडं थोडंसं पकडून पकडून ना शिवून घ्यायचं आहे. सगळ्या स्ट्रीप अशा जॉईन करायच्या, जसे आता आपण केलं नाही आहे जॉईन दोन सेम त्याच पद्धतीने. बघ या पद्धतीने आपण शिवून घेत आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजचं तुम्ही बनवू शकता, छोटं मोठं, जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तेवढं. इथं मी लहान लहान सात ते आठ वेण्या बघा लावल्या आहेत. खरं तर मला ते असं म्हणजे आडवंच बनवायचं होतं, कापड कमी असल्यामुळे मी छोटंसंच बनवलं राऊंडमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.